पेण तालुक्यातील वरेडी कोळीवाडा गावांमधील फ्रेंड्स फोरेवर ग्रुपने जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेचे आयोजन केलं होत. या प्रसंगी राजू कोळी, वरळी कोळीवाडा पंच, दिनेश कोळी, विशाळ कोळी, मारुती कोळी, वासुदेव कोळी, आर्या कोळी यांच्या शुभहस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. स्पर्धेसाठी गणेशजी पाटील सर हे परीक्षकाच्या भूमिकेमध्ये होते. पेण तालुक्यातील होम मिनिस्टर फेम तथा आमच्या चॅनलचे मुख्य संपादक अक्षय प्रभावती जनार्दन पाटील यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या स्पर्धेला प्रेक्षकांचा व स्पर्धकांचा उदंड प्रतिसाद होता. या स्पर्धेमध्ये पेण, अलिबाग, पनवेल, उरण अशा विविध तालुक्यातून कलाकार या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. सोलो डान्स या प्रकारामध्ये सहाव्या क्रमांकाची मानकरी अंतरा पाटील, पाचव्या क्रमांकाचा मानकरी आयुष पाटील, चौथ्या क्रमांकाची मानकरी आरोही पाटील, तिसऱ्या क्रमांकाची मानकरी शिवाली घाडगे, दुसऱ्या क्रमांकाची मानकरी काव्या जठार, प्रथम क्रमांकाचा मानकरी निलेश म्हात्रे उरण. ग्रुप डान्स या प्रकारामध्ये सहाव्या क्रमांकाचा मानकरी आरोही सिमरन ग्रुप कलवे पेण, पाचव्या क्रमांकाचा मानकरी आराध्या डान्स ग्रुप अलिबाग, चौथ्या क्रमांकाचा मानकरी ओमकार ग्रुप पनवेल, तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी magic moment dance group Pen, दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी विश्वरूप डान्स ग्रुप वशेणी उरण, पहिल्या क्रमांकाचा मानकरी जय हनुमान कलामंच ग्रुप उरण.